नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
राजेंद्र दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हमारे नेता कैसा हो? राजेंद्र दादा जैसा हो. कैसा हो? राजेंद्र दादा जैसा हो. हमारा आमदार कैसा हो? राजेंद्र दादा जैसा हो. अरे, हमारा आमदार कैसा हो? राजेंद्र दादा जैसा हो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर चालणाऱ्या राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या Republican party of India Ambedkar पक्षाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष राजेंद्र दादा गायकवाड बेलापूर विधानसभेचे भावी आमदार म्हणून नवी मुंबई मोठ्या प्रमाणात बॅनर्स लावण्यात आले. आपल्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या नवी मुंबई पदाधिकाऱ्यांनी राजेंद्र दादा गायकवाड यांना वाढदिवसादिनी आगळी वेगळी भेट देत येत्या विधानसभा निवडणुकीत बेलापूर मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आणण्याचा निश्चय केला आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा दीपक भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सुनीता ताई, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राजेंद्र दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राजेंद्र दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हमारे नेता कैसा हो?
राजेंद्र दादा जैसा हो.
कैसा हो?
राजेंद्र दादा कैसा हो?
हमारा आमदार कैसा हो?
राजेंद्र दादा जैसा हो.
अरे, हमारा आमदार कैसा हो?
राजेंद्र दादा जैसा हो.
नवी मुंबई सानपाडा येथील Republican party of India A पक्षाच्या जिल्हा मध्यवर्ती कार्यालयात झालेल्या या वाढदिवसा कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाध्यक्ष राजेंद्र दादा गायकवाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरिता माजी नगरसेवक राजू शिंदे, आरपीआय नवी मुंबई जिल्हा कार्याध्यक्ष योगेश गोरे, नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष मिलिंद राऊत, नवी मुंबई विधी कक्ष प्रमुख विठ्ठल घुमडे, नवी मुंबई महिला संघटिका बेबीताई गायकवाड, कोपरखैरणे तालुका उपाध्यक्ष विठ्ठल वाकचौरे, घनसोली तालुका उपाध्यक्ष सचिन जाधव, नागेश यादव, मोहित गमरे, सानपाडा फेरीवाला संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह रिपाई नवी मुंबई जिल्ह्याचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राजेंद्र दादा गायकवाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी राजेंद्र दादा गायकवाड यांनी वाढदिवसाचा केक कापून आलेल्या शुभेच्छांचा स्वीकार करीत येत्या विधानसभा निवडणुकीत बेलापूर विधानसभेतून आपण निवडणूक लढवणार असल्याचं यावेळी जाहीर केलंय.
विशेष म्हणजे रिपाईचे पदाधिकारी असलेले मोहित गमरे यांच्या सानपाडा येथील हॉटेल मयंक कॉर्नरचे उद्घाटन राजेंद्र दादा गायकवाड यांच्या हस्ते माजी नगरसेवक राजू शिंदे यांच्या उपस्थितीत करण्यात आले.
ॲक्च्युली असं बघायला झालं की आज आज माझा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त माझे सर्व पदाधिकाऱ्यांनी नवी मुंबई नवी मुंबई शहरामध्ये विविध ठिकाणी, ऐरोली विधानसभा या बेलापूर विधानसभामध्ये ठिकठिकाणी बॅनर बॅनरबाजी वगैरे केलेली आहे. कारण बॅनरबाजी करायच्या त्या पाठीमागचा उद्देश असाच होता की अनेक प्रकारचे बॅनरबाजी अलग अलग पक्षातून होत होती. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी झाले, शिवसेने झाले, अपक्ष झाले. तसेच ह्या नवी मुंबई याच्यामध्ये बेलापूर विधानसभामधून जे आपले विधानसभाचे सर्व पदाधिकारी आहेत त्यांनी बोलले की दादा सर्वांचे लागतात तर तुम्ही या सर्वांनी निर्णय केला की तुम्ही पण बेलापूर विधानसभामधून तुम्ही उभे राहावे आणि आम्ही सर्व आंबेडकर चळव चळवळीचे सर्व आंबेडकर चळवळीचे लो लोक आहेत, माझे सर्व बंधू भगिनी वगैरे यांनी सर्वांनी मला खूप मोठा भरभरून पाठिंबा दिलेला आहे. आणि शक्यतो तसेच आमचे वरिष्ठांना सर्व पदाधिकारी आणि मी स्वतःही मागणी करणार आहे की मला बेलापूर विधानसभामधून एक तिकीट मिळावं आणि मी त्या बाबतीमध्ये इच्छुक आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.